नाशिककरांच्या सेवेमध्ये आता स्टेप अप स्टाईल नावाचं शूज, चप्पल, बूट व जेंट्स तसंच लेडीज, लहान मुलांसाठी चप्पल बूट होलसेल भावात मिळण्याचं एकमेव ठिकाण. नाशिककरांनी एकदा तरी आमच्या स्टेप अप स्टाईल शोरूमला भेट द्यावी असं संचालकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आमचा पत्ता शॉप नंबर एक, Rishabh Trinity, Krishinagar, H P T college, college road, Nashik. Phone number शून्य दोनशे त्रेपन्न पंचेचाळीस शून्य नऊ शून्य शून्य तीन, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस पंधरा. शेवगाव तालुक्यातील हजारो गुंतवणूकदारांना शेअर मार्केटिंगच्या नावानं फसवणूक करून सुमारे तीन हजार कोटी रुपयांचा घबाड घेऊन फरार झालेल्या पिकबुल्स उर्फ शेअर ट्रेडर्स यांच्याविरोधात नगर जिल्ह्यातील शेवगाव, नेवासा, पाथर्डी तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्यानं तथाकथित शेअर ट्रेडर्सच्या संचालकावर गुन्हे दाखल करण्यासाठी लोकांनी शेवगाव पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव, जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर, आर्थिक गुन्हे विभाग अहमदनगर, विभागीय पोलीस आयुक्त नाशिक, राज्याचे पोलीस महासंचालक मुंबई, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, सक्त वसुली संचालनालय व आयकर विभाग आदी कार्यालयातही तक्रारी दिलेल्या आहेत. नुकत्याच पार पडलेल्या शेवटच्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेत शेवगाव पाथर्डीच्या मतदारसंघातील भाजपच्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी प्रश्न उपस्थित करून एस आय टी चौकशीची मागणी केली. विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना यांनी आंदोलन करून सुद्धा अद्यापपर्यंत पोलीस यंत्रणेनं कोणतीही ठोस कायदेशीर कारवाई केली नाही. तसंच या प्रकरणातील फरार आरोपीवर हजारो कोटींच्या तुलनेत एम पी आय डी व एस आय टी नेमण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार मुंडे व त्यांचे सहकारी छगन वाघमारे, चांद शेख, भागवत वडगाणे, नामदेव घायतडक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय कातकाडे व इतर गुंतवणूकदारांनी बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शेवगाव पोलीस ठाण्यासमोर ट्रॅक्टर्स, बैलगाडीसह दोषींवर कारवाई होईपर्यंत आमरण उपोषण आंदोलन सुरू केलंय. नव्याने शेवगाव पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारलेले पोलीस निरीक्षक नागरे हे प्रकरण कसं हाताळतात याकडे जनतेचं लक्ष लागलंय.
हे या लोकांना दिले. याच्यामध्ये काही महाराज लोक आहेत की हे यांनी प्रबोधन करायचं, समाजाला न्याय द्यायचा, समाजाला एक दिशा द्यायची. ह्या लोकांनी, ह्या महाराज लोकांनी बी लोकांची गावोगावी जमीन कीर्तन करता करता लोकांची फसवणूक केली, त्यांना मोठे मोठे आमिषे दाखवले. या आज सहा महिने झाले हे शेअर मार्केट धारक शेवगाव पोलीस स्टेशनच्या वेळोवेळी चकरा मारतात. पोलीस स्टेशनचे मा माजी पी आय भाताने यांनी उडाउडीचे उत्तर दिले. डिपार्टमेंटनी कुठली यांची दखल घेतली नाही.
त्यानंतर ही स-, सर्व शिष्टमंडळ मुंबईला जाऊन आदरणीय महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतली. यांनी या, या आरोपीवर कडक कारवाई करा म्हणून सांगितले, एस I T नेमा म्हणून सांगितले. पण संबंधित डिपार्टमेंटच्या, पोलीस डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांचे, पोलीस लोकांचे या शेअर मार्केट धारकाबरोबर हातमिळवणी यांच्या संग लागे बांधे आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सांगून बी आज तक यांनी एस I T लागू केली नाही. या, ह्या शेअर मार्केट धारक जी आर जे आरोपी आहेत यांना कुठले पथकं पाठवले नाहीत आणि छोटी मोठी कारवाई करून हे दोन दिवसात यांचं जामीन होतंय आणि याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय. आमचा शेवगाव तालुका, पाथर्डी तालुका, नेवासा, आमचा अहिल्यादेवी नगर मोठ्या प्रमाणात हानी झाली. आज शेवगाव तालुक्याची परिस्थिती वाईट झाली, बिकट झाली, मार्केट शांत झाले आणि याच्यामध्ये भविष्यात याच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर याच्यात मोठ्या प्रमाणात गोरगरिबाच्या आत्महत्या होण्याची मोठे चान्सेस आहेत. त्यामुळे ह्या सर्व घटनेची जबाबदारी प्रशासनावर राहील. जोपर्यंत सगळ्या शेअर धारकाची फसवणूक झालेली आहे, जेवढ्या लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण शेवगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर चालूच राहणार.
तुम्ही आता गेले होते चौकशीला आतमध्ये, काय झालं म्हणजे चर्चेला गेले होते?
शेवगावचे पी ए नागरे साहेब यांना आम्ही आता त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर ते म्हणले की मी कालच चार्ज घेतलाय, तुम्ही आम्हाला अवधी द्या. आम्ही त्यांना सांगितलं की गेले सहा महिन्यापासून हे पेपर हे सर्व महाराष्ट्रभर हे शेअर मार्केटचं वातावरण गाजतंय, याच्यामध्ये दोन पाच दहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय, लोकांच्या आत्महत्या व्हायची वेळ आली.
हॅलो,
सहा महिन्यापासून मग तुम्ही काय करत होते?
हां बोला ना.
आज जरी तुम्ही आले असले तर तुमच्या पहिल्या अधिकाऱ्यांनी काय काम केलं?
करायचं ना.
जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टीची छडा लावणार नाही, याला एस I T लावणार नाही, ह्या जे आरोपी आहेत यांच्यावर पोलीस डिपार्टमेंटचे पथकं तयार करणार नाही आणि जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये ह्या लोकांशी, ह्या आरोपींशी ज्यांचे लागे बांधे आहेत यांना जोपर्यंत सस्पेंड करणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं उपोषण मागं घेणार नाहीत.
हा.
Sanjay Lahase, Arvachin Maharashtra news, Nagar.